मागास ठरले तरी आरक्षण देता येणार नाही असं हरिभाऊ राठोड म्हणालेले आहेत. ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांचं मोठं वक्तव्य समोर येत आहे. ओबीसींना धक्का लावता येणार नाही, 50% वर जाता येणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलंय. मराठ्यांचं सर्वेक्षण करून काय करणार असा सुद्धा सवाल राठोड यांनी उपस्थित केलेला आहे.
उद्या मराठा हे मागासवर्गीय असं ठरलंय तरी तुम्ही आरक्षण देणार कुठून? 50च्या वर तुम्हाला देता येणार नाही. आणि म्हणून मी वारंवार सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये भांटे आयोगाच्या इम्पेरिकल डाटामुळे आपल्याला आता 38% पर्यंत आरक्षण देता येते आणि ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन करून आपल्याला देता येईल. आणि म्हणून माझं परत परत सांगणं आहे की जे आपण देऊ शकतो, कायद्याने देऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डाटा मिळाल्यामुळे आपल्याला 38%.